कोणते गाणे ऐकावं लागतात महाराज गणपती बाप्पाला? अजून एक प्रश्न आहे मला सर्व इथं बसणाऱ्या सगळ्या तरुणांना, जेवढे काही महाराष्ट्रात गणेश तरुण मित्र मंडळ आहे त्या सर्व तरुण मित्र मंडळाला माझा प्रश्न आहे, जसं सप्त्याच्या मिरवणुकीमध्ये लोक येतात, सप्त्याच्या मिरवणुकीमध्ये जर कार्यकर्त्यांनी सांगितलं उद्या सकाळी 8 वाजता आपल्या सिडको महानगरमध्ये ज्ञानेश्वरी पारायणाची मिरवणूक होणार आहे हो, तर माझ्या मायमावल्या 7 वाजता कळस घेऊन तयार असतात. गणपतीच्या मिरवणुकीला मायमावल्या काय येत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीला बऱ्याचशा ठिकाणी मायमावल्या काय येत नाही? नवरात्रात सुद्धा देवीच्या मिरवणुकीला मायमावल्या काय येत नाही? याचं कारण पोरांनो, आपण ती मिरवणूक एवढ्या खालच्या दर्जाला नेऊन ठेवली की इथं बसणाऱ्या माझ्या आई बहिणींना तुमच्या मिरवणुकीवर विश्वास राहिलेला नाहीये. कारण तुम्ही दारू पाजल्याशिवाय, दारू पेल्याशिवाय मिरवणूक काढत नाहीये आणि त्यांना वाटतं आपण जर तिथं गेलो तर चुकीचं कृत्य घडल्याशिवाय राहत नाही, म्हणून गणपतीच्या मिरवणुकीला माता मावल्या येत नाही. कसं तुम्हाला बरं वाटतं? तुम्ही दारू पिऊन घरी गेले आणि तुमच्या बापाने तुम्हाला म्हणलं की या शावकार, या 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 या, काय चांगलं काम केलं तुम्ही, स्वागतम, अशी आरती केली का तुमच्या बापाने तुमची? नाही ना. इथं बसणाऱ्या सगळ्या मंडळीला माझा प्रश्न आहे, तुम्ही पिलेली दारू जर तुमच्या बापाला आवडत नाही तर तुम्ही पिलेली दारू माझ्या गणपती बाप्पाला कशी आवडलो महाराज? म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही गणपती नाही बसवलं तरी चालेल, पण गणपतीच्या पुढे रिकामे कामं करू नका. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या आहे मायांनो, आपल्या नवऱ्याला आवडतं तसं बायकोने वागाव का तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही वागाव? कसं वागता तुम्ही? हा, नवऱ्याला आवडतं तसं जर बायको वागली तर संसारामध्ये तिचा आनंद आहे. आता नवऱ्याला साडी आवडत असेल आणि तुम्ही जर पंजाबी घातला तर मार खाणार नाही का तुम्ही? नेम आहे ना तो. मग संसार जर चांगला व्हावा वाटत असेल तर पत्नीला नवऱ्याच्या मनासारखं वागावं लागतं. लक्ष देऊन ऐका, विनोद नाहीये करत मी, उदाहरण पटवून देतोय तुम्हाला. लग्न झाल्यानंतर ना संसार जर आनंदात राहा वाटत असेल तर पत्नीला कोणाच्या मनाप्रमाणे वागावं लागतं? नवऱ्याच्या मनाप्रमाणे वागावं लागतं. नवऱ्याच्या मनाप्रमाणे जर वागली पत्नी तर एवढा आनंद आहे संसारामध्ये, वा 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 वा, सगळं तिच्या हातात असतं. अजून पुढे जाऊन सांगतो, नवऱ्याला जी भाजी आवडती ती तुम्ही करावं माया हो का तुम्हाला जी आवडती ती तुम्ही करावं? नवऱ्याला शेवग्याच्या शेंगा आवडतात. कशाच्या शेंगा आवडतात? ऐ कमी करा आवाज, वाढू नको. नवऱ्याला शेवग्याच्या शेंगा आवडतात. कशाच्या? आणि तुम्ही मस्त पाट्यावर कुटून शेंगदाणे कुटून मस्त मसाला टाकून शेवग्याच्या शेंगा केल्या. दुपारच्या सुट्टीमध्ये मित्रमंडळी जेवायला बसले की नवरा सांगतो, राव दररोजच्या 2च चपात्या खातो, आज 3 चपात्या खाल्ल्या का? माझ्या बायकोने माझी आवडती भाजी केली. काय केली? अरे आवडती भाजी जर बायकोने केली तर नवरा प्रसन्न होतो. हा जसा संसार आहे तसं देवाला आवडतो तसा परमार्थ भक्तांनी केला की देवही प्रसन्न होतो. हा परमार्थ आहे महाराज, मी नाही बोलत, नाथ बाबा सांगतात.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
हे आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार, नामाचा उच्चार रात्रंदिन.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार, नामाचा उच्चार रात्र दिवस.
हो, आवडे देवाशी सांगितले, तुम्हाला आवडतं तसं नाहीये, तुम्हाला तर काही आवडतं. भद्रा मारुतीला नारळ फोडण्यासाठी गेले, <laughs> मला तर हसूच येतं महाराज. भद्रा मारुतीला दर शनिवारी लोक जातात, जाण्याबद्दल काही नाही, भक्तीचं दैवत आहे बजरंग बली, आपल्या हिंदू धर्माचं स्थान आहे. बजरंग बलीच्या दर्शनाला गेले आणि नारळ घेऊन गेले शनिवारी फोडण्यासाठी. काय घेऊन गेले? नारळ. आणि ते नारळ जर एकदम कवळलंच निघलं, एकदम गोड निघलं <laughs> तर भद्रा मारुतीच्या दरबारात हा एवढा तुकडा ठेवतो, त्या मारुतीरायाच्या दाढीतही बसत नाही एवढा बारीक तुकडा ठेवतो. आणि तेच नारळ खवट निघू द्या, लोक म्हणतो हे हे पावलं देवाला, तुझ्या बापान ठेवलं का, नेमकं काय मेळ काय या, मला तर काही कळत नाही. लोक इकडं शुक्रवारपर्यंत दररोज अंडे खायचे, शनिवारच्या दिवशी लोक जय हनुमान, आता बापान ठेवलं का तुला, मूर्ख आहे का तू? म्हणजे एवढं सोपं आहे. तुम्ही काही <laughs> खरं सांगू का तुम्हाला, माणसानं घुमवा घुमी बायकोसोबत केली तर चालेल, मित्रासोबत करा, आई बापासोबत करा, पण घुम्या हो.
घुमवा घुमी देवासोबत करायची. तो तुमचा बाप आहे, त्यानं तुम्हाला जन्माला घातलंय, त्याच्यासोबत घुमवा घुमी करायची. अहो शुक्रवारी संध्याकाळी रात्रभर दारू पितो, शनिवारी लगेच शरण शरण जेवण म्हणता तुम्हाला. अरे कसं शक्य होईल महाराज? मनी नाही भाव मने देवा मला पाव, मनी नाही भाव मने देवा मला पाव, देव अशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. एवढं सोपं नाही. आता गणपती उत्सव संपले ना, अजून 10-12 दिवसांना नवरात्र उत्सव आहे, बरोबर आहे का नाही? नवरात्र उत्सव तर असा हसू येतं काका साहेब मला, अरे काय लोक चॅप्टर आहे महाराज. जे 12 महिने धाब्यावर असतं ते 9 दिवस चप्पल घालत नाही हो. संभाजीनगर मधला एक धाबा या नाला का.